आधी सुद्धा मी अनेक ठिकाणी जाऊन आले, आजही मुंबईमध्ये आणि अनेक ठिकाणी मी पाहते, ग्रामीण भागातही अनेक भागांमध्ये असेल महिलांशी संवाद साधलेला आहे. तर मी या मतापर्यंत आलेले की महिलांची मतपेढी ही तयार झालेली आहे. आत्तापर्यंत व्होट बँक अशी नव्हती, तशी स्त्रियांची व्होट बँक तयार झालेली आहे आणि त्या मतपेढीशी संवाद साधण्यामध्ये माननीय एकनाथजी शिंदे यांनी केलेल्या कामामुळे जसं एक प्रतिसाद मिळतो आहे ठिकठिकाणी, तसंच केंद्राने जे काम केलं होतं तर ते काम रुजत गेलेलं आहे आणि त्याचा परिणाम म्हणून आज आपल्याला महिलांमधला उत्साह आणि वाढता सहभाग दिसतो आहे. आणि म्हणून असं कुठेतरी सगळ्यांना वेठीला धरून दबाव गटाचं राजकारण आम्हाला कधीच करायचं नव्हतं, नाहीतर आम्ही स्वतंत्र लढण्याच्या संदर्भामध्ये अनेक वेळेला महिलांचं मतदान वाढावं म्हणून खूप प्रखर भूमिका घेतलेली आहे. परंतु स्त्रियांच्या प्रश्नाची दखल घेण्याची गरज आज राजकारणामध्ये प्रत्येक पक्षाला दिसते आहे. आणि विशेष म्हणजे जे पक्ष लोकसभेमध्ये महिलांच्या प्रश्नावरती त्या मानाने मौन होते ते सुद्धा आता म्हणायला लागलेले आहेत की आम्ही सुद्धा लाडक्या बहिणींना 3000 रुपये देऊ, त्याचबरोबर महालक्ष्मी योजना करू. या सगळ्या गोष्टींवरती माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब यांनी समाचार घेतलेला आहे, म्हणून मी द्विरुक्ती करणार नाही. पण एक प्रश्न सातत्याने मला दिसतोय की आम्ही लाडक्या बहिणीच्या प्रश्नावर बोलतोय, त्याला लाडक्या बहिणीला 1500 रुपये देणं एवढ्याच 5 शब्दामध्ये ही योजना आहे असा गैरसमज जो पसरवला जातोय. तर आमचं निरीक्षण असं आहे की लाडक्या बहिणीच्या मुळे महिलांचा नागरिक म्हणून काय अधिकार आहे हे समोर आलेलं आहे. केवळ महिला म्हणजे 16 ते 35 वयोगटातल्या महिलांच्या आरोग्याची काळजी घेतली जाणार आणि कुटुंब नियोजनासाठी त्यांचा उपयोग करून घ्यायचा किंवा रक्त नाही शरीरामध्ये म्हणून लोहाच्या गोळ्या देण्याची व्यक्ती, त्याच्या पलीकडे पाऊल पडलं आणि नागरिक म्हणून त्यांच्या अधिकारांची जाणीव होत असतानाच स्त्रियांना या निमित्ताने सरकारच्या विकासाचं दार उघडलं जात आहे याचा आत्मविश्वास वाढलेला आहे. आम्हाला घरांमध्ये गेल्यावर स्त्रिया सांगतायत की माझ्या सासूला नसेल आता योजनेचा लाभ मिळाला तरी मी वयोश्री योजनेत जाऊन त्यांचा अर्ज भरून घेईन की जेणेकरून त्यांना मदत मिळू शकेल. माझ्या सासऱ्याला दिसत नाही तर चष्मा आम्ही मिळवून घेऊ. अशा गोष्टीसुद्धा स्त्रियांना त्या आता घरामधल्या एका अर्थाने योजना दूत झालेल्या आहेत असं मला वाटतं.